संजय राऊतांचा हा बालिशपणा, मी भीक घालत नाही, शिंदे आणि माझ्यात राजकारणापलीकडचे संबंध. उदय सामंतांनी त्या वक्तव्यावरून राऊत वडेट्टीवारांना फटकारलं. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेले वक्तव्य हे धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मीही होतो आणि त्याचमुळे मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळे कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावण्याचा जर प्रयत्न केला तर तो केविलवाणा प्रयत्न असेल आणि तो यशस्वी होणार नाही, असं उदय सामंत राऊतांच्या वक्तव्यावर म्हणाले. तर विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर बोलताना सामंत असेही म्हणाले, दोन सर्वसामान्य कुटुंबातले लोक एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचा षडयंत्र आपण खेळू नका, कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना किती वेळा भेटलात याची पूर्ण माहिती आमच्याकडे आहे, असं म्हणत उदय सामंत यांनी राऊत आणि वडेट्टीवारांना फटकारलं आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीपूर्वीच शिंदे गटात मोठी फूट पडणार होती. उदय सामंत हे शिंदे गटापासून वेगळे होणार होते. त्यांच्यासोबत 20 आमदारही होते, असा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केला. तर महायुतीचं सरकार आलं तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे अडून बसले होते. त्यामुळे उदय सामंत यांना घेऊन सरकार बनवण्याचा भाजपचा प्लॅन होता, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे. यासोबत उद्धव ठाकरेंना संपवलं, आता एकनाथ शिंदेंना संपवून उद्या नवीन उदय पुढे येईल, असं खळबळजनक वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळं आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.